तर जय श्रीराम मित्रांनो, जय शिवराय. तर इकडं आलतो रानामध्ये, ते पहिलं आमचं रान होतं आणि तिथं मुंजोबा आहे इथं. चला म्हणलं दर्शन करावं. तर भावाला म्हणलो चल दर्शन करून येऊ, चल दर्शन करीत जा म्हणलं, लग्न लवकर होईल तुझं. तर आमचं महादेवाचं मंदिर आहे इथं, हे Ram mandir आहे आणि इकडं मुंजोबाचं मंदिर आहे. हे झाडाखाली, पिपळ्या झाडाखाली. चला पाणी टाकू, आता पूजा करू. गावाकडे आलं की आई ना तर वडील नाही तर चुलते म्हणत असते, रानामध्ये जात जा, म्हसोबाच्या पाया पडत जा, नारळ फोडत जा, त्याला पाणी घालीत जा, व्यवस्थित होत जा. पण काय येतानाच चुलता भेटला आम्हाला खवाळा, भावाला खवाळा. जा म्हणले पहिल्यांदा, आज मंगळवार आहे आणि म्हसोबाच्या पाया पडून या म्हणले पहिल्यांदा. मग लगेच आम्ही भाऊन आम्ही लगेच आलो तिकडे रानामध्ये. आमच्या ही पूर्ण आपली जागा होती मित्रांनो, पण तिथं कालांतराने सगळी प्लॉटिंग झाली आणि हाय ती जागा राहिलेली आहे ती आहे की आपल्या राम मंदिर सर, आपण तिथं Ram mandir बांधले. तर फायनली मोटर चालू केली, कारण की मोटर मंदिराच्या जागेवरच मोटर घ्या बोर घेतलेला आहे आणि त्यामुळे काय होतं आहे, पाणी चालूच ठेवावं लागतं. तर त्याला म्हणलो मोटर चालू कर, इकडं तळाचं मी पाणी मारून घेतो. तर चला म्हणलं थोडंफार पाणी मारून घ्यावं, पाणी शिपल्यासारखं होईल जरा. आणि महादेवची पण पूजा झाली, मग त्याला म्हणलो म्हसोबाची पूजा करूच म्हणलो आपण मुंजोबाची. तर फायनली आम्हाला बारीक तांबे भेटला तिथं, पण मोठा आम्ही तांबे आणला नव्हता. तर त्याला म्हणलं तू जा पहिलं, तू पूजा कर, नंतर मी करतो म्हणलो. म्हणून तोपर्यंत काय करायचं, चला म्हणलं तोपर्यंत पाणी मारत म्हणलं, तेवढं स्वच्छता पण होईल आणि छान पण दिसेल. आणि मंदिरामध्ये आलं ना असं काम करू वाटतं मित्रांनो, पूर्ण असं काय एक दिवस काय करायचं पूर्ण साफ करायचं आपल्याला. पण जसा टाईम भेटेल तसा आम्ही येतो आणि साफसफाई करत असतो. नीट घालू व्यवस्थित.
कशी होती काय?
हां बरोबर आहे. हां पहिल्यांदा रुमाल टाक.
आधी टोपी घालावं लागेल ना, रुमाल. बरोबर आहे का?
हां
अशीच होती ना?
हो.
पैसे तो ठेवले का?
नाही नाही, चीज खायची तुला लाग रे कोणाला दगड.
नाही लागत.
चिचा भरपूर आलं चिचाला. पपई झाडं पण इथं, वडाचं झाड आहे, नारळ भरपूर झाडं लावलीत. अरे आम्ही पहिले एका फटक्यात नारळ पाडायचं, तुला साधी चीज पाडा नाही काय पडली.
पडली. नाही पडली का?
<laughs> Jai Shri Ram. तर फायनली हेच आमचं Ram mandir दाखवतो तुम्हाला. चला मित्रांनो, राम मंदिराचं दर्शन केलं तर असं भारी वाटलं ना. पण काय करत, लॉकच होतं, लॉक चावी लावली होती आणि चावी शेजाकडे असते तिथं पलीकड, पण ते बाहेर गेले ते. चला म्हणलं बाहेरून दर्शन करत. तर मित्रांनो आमची जागा आणि इथलं आमचं Ram mandir कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. चला बाय.